नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे लाल बहादूर शास्त्री यांच्याविषयी सुंदर मराठी भाषण. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे लाल बहादूर शास्त्री या विषयावरती प्रेरणादायी सुंदर मराठी भाषण. साधेपणात दडलेला मोठेपणा, साधेपणात दडलेला मोठेपणा, त्यागात सामावलेला जीवनाचा गहिवर, त्यागात सामावलेला जीवनाचा गहिवर. जय जवान जय किसान हा मंत्र, जय जवान जय किसान हा मंत्र शास्त्रीजींचा अमर प्रेरणा सागर, शास्त्रीजींचा अमर प्रेरणा सागर. साधेपणात दडलेला मोठेपणा, त्यागात सामावलेला जीवनाचा गहिवर, जय जवान जय किसान हा मंत्र शास्त्रीजींचा अमर प्रेरणा सागर. आजच्या कार्यक्रमाचे उपस्थित मान्यवर, पाहुणे, शिक्षक वृंद आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज मला भारताचे माजी पंतप्रधान आणि खऱ्या अर्थाने जनतेचे नेते असलेल्या लाल बहादूर शास्त्री यांच्याविषयी काही बोलण्याची संधी मिळत आहे, याचा मला अतिशय आनंद होत आहे. लाल बहादूर शास्त्री हे नाव घेतले की आपल्याला साधेपणा, प्रामाणिकपणा, कर्तव्यनिष्ठा आणि देशप्रेम यांचे मूर्तिमंत प्रतीक आठवते. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर एकोणीसशे चार रोजी उत्तर प्रदेशमधील मुघलसराय येथे झाला. लहानपणापासूनच त्यांनी कष्ट, प्रामाणिकपणा आणि त्याग यांना आपल्या जीवनाचा मूलमंत्र मानले.
त्यांच्या व्यक्तिमत्वात मोठेपण होते, परंतु त्यांनी कधीही आपल्या साध्या जीवनशैलीचा त्याग केला नाही. ते नेहमी देश प्रथम या तत्वावर विश्वास ठेवत. त्यांचा प्रसिद्ध नारा जय जवान जय किसान आजही प्रत्येक भारतीयाला प्रेरणा देतो. या घोषणेमागे त्यांच्या मनातील सैनिक आणि शेतकरी यांच्याविषयीचे अपार प्रेम आणि आदर दडलेला होता. एकोणीसशे पासष्टच्या भारत पाक युद्धाच्या काळात शास्त्रीजींनी अद्भुत नेतृत्व दाखवले. त्यांनी देशातील जनतेला आत्मविश्वास दिला आणि सैनिकांना धैर्याने लढण्यासाठी प्रेरित केले. युद्धकाळात त्यांनी दिलेले भाषण आणि घेतलेले निर्णय यांनी भारताची प्रतिष्ठा जगभर वाढवली. तेवढेच नव्हे तर अन्नधान्याच्या टंचाईच्या काळात त्यांनी स्वतः एक वेळेचे अन्न वर्ज्य करून लोकांना त्यागाची प्रेरणा दिली. एवढे महान नेतृत्व क्वचितच इतिहासात घडते. शेतकऱ्याच्या घामाला दिला मान, शेतकऱ्याच्या घामाला दिला मान, सीमेवरच्या जवानाला दिला सन्मान, सीमेवरच्या जवानाला दिला सन्मान. भारत माता जपली त्यांनी प्राणापरी, भारत माता जपली त्यांनी प्राणापरी.
शास्त्रीजींनी उभा केला विश्वासाचा दरबार. शास्त्रीजींनी उभा केला विश्वासाचा दरबार. शेतकऱ्याच्या घामाला दिला मान, सीमेवरच्या जवानाला दिला सन्मान. भारत माता जपली त्यांनी प्राणापरी. शास्त्रीजींनी उभा केला विश्वासाचा दरबार. शास्त्रीजींच्या जीवनातून आपल्याला शिकण्यासारखे खूप काही आहे. त्यांचा साधेपणा आपल्याला नम्र राहायला शिकवतो. त्यांचे प्रामाणिक नेतृत्व आपल्याला सत्याशी प्रामाणिक राहायला शिकवते, तर त्यांचा त्याग आपल्याला देशहितासाठी कर्तव्य बजावण्याची प्रेरणा देतो. प्रिय मित्रांनो, आजच्या तरुण पिढीने शास्त्रीजींचा आदर्श ठेवून प्रामाणिकपणे कार्य केले तर भारत नक्कीच प्रगतीपथावर अधिक वेगाने जाईल. सत्य, त्याग, निस्वार्थी सेवा. सत्य, त्याग, निस्वार्थी सेवा हाच होता शास्त्रीजींचा ध्यास. हाच होता शास्त्रीजींचा ध्यास. आपणही चालूया त्या वाटेवर. आपणही चालूया त्या वाटेवर. मिळेल भारताला प्रगतीचा प्रकाश. मिळेल भारताला प्रगतीचा प्रकाश. सत्य, त्याग, निस्वार्थी सेवा हाच होता शास्त्रीजींचा ध्यास. आपणही चालूया त्या वाटेवर. मिळेल भारताला प्रगतीचा प्रकाश. शेवटी एवढेच म्हणेन की लाल बहादूर शास्त्री यांचे जीवन म्हणजे साधेपणातून महानतेकडे जाण्याचा आदर्श मार्ग. त्यांचे विचार, त्यांचे कार्य आणि त्यांचा देशप्रेमाचा वारसा हे आपल्यासाठी सदैव प्रेरणादायी ठरतील. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारी बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयांवरती.